शिव महापुराण जी कथा होते, खूप म्हणजे Beed जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा जर विषय पाहिला तर हे खूप मोठी गोष्ट आहे आणि पहिली वेळेसच होते. तर ह्याच्यावर टीका पण होते. जे आयोजक आहेत ते आपल्यासोबत आहेत. कसं चाललंय सगळं हे प्रसादाचं नियोजन?
प्रसादाचं नियोजन प्रत्येक वर्षी इथं प्रत्येक महिन्याची अमावस्या असते. अमावस्येच्या पंक्ती प्रत्येक गावाने वाटून घेतलेल्या असतात. ही अमावस्येच्या पंक्तीला 1 लाख लोक असतात, ह्यावेळेस कथेला 5 लाख लोक आहेत. तर ते जे अन्नदान एक पटीने गाववाले जमा करत होते ते 5 पटीने लोकांनी अन्नदान जमा केले. आणि यात Beed शहर, Beed तालुका, Beed जिल्हा व्यापारी महासंघ आणि Beed जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व माऊली भक्तांनी अन्नदानात सहभाग नोंदवला. यामुळं इथं अन्नदान कुठलंही कमी पडणार नाही आणि माऊली भक्तगण कमी पडू देणार नाही, याची 100% ग्वाही मी त्यांच्याकडून आपणास देतो.
प्रसादाचं नियोजन तर आम्ही पाहतोय भव्य दिव्य आहे, परंतु महाशिवपुराणाच्या नावाखाली वसुली केली जाते असे आरोप होते.
महाशिवपुराणाच्या नावाखाली जे लोक म्हणतात वसुली केली जाते, तेच उत्तर मी तुम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक अमावस्येला इथे पंगत असते आणि त्या गावची पंगत असते. जे गाववाले 1 रुपया टाकत होते ते मनसोक्त 5 रुपये टाकून हे सर्व अन्नदानाचं नियोजन करतायत. जर अन्नदानाचंच सोडा, आत्ता तुम्ही हे पब्लिक पाहत आहे, कमीत कमी इथं 2 ते 3 लाख लोक मुक्कामाला आहेत. यांचं सर्व अन्नदानाचं नियोजन सर्व माऊली भक्तगणांनी मिळून केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, शिवपुराण कथेच्या अनुषंगाने भाविकांना काय आव्हान असेल? शिवपुराण कथेच्या अनुषंगाने जे भाविक भक्त येतात त्यांना काय आव्हान आहे त्यांचं?
काही आव्हान नाही, सर्वांनी शांततेत ह्या कथेचा लाभ घ्यावा एवढंच त्यांना आव्हान आहे. आणि आत्तापर्यंत आज तिसरा दिवस आहे, 100% सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि अजून उर्वरित 5 दिवस यांनी याच पद्धतीने सहकार्य करावे एवढीच भाविकांना विनंती राहील.
धन्यवाद. आपण पाहतो जी शिवमहापुराण कथा होत आहे त्यावर आरोप होत होते वसुलीचे, पण आपण जर समोर जर पाहिलं तर अजून कथेला 2-2.5 तासाचा वेळ आहे, परंतु त्यापूर्वीच हे जे मंडप आहे, सभा मंडप पूर्ण भरलेला आहे. आता आज तिसरा दिवस आहे आणि अजून येणारे दिवस आहेत, जसजसे दिवस वाढतील तसे तशी संख्या वाढेल नक्कीच. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, श्री क्षेत्र चाकरवाडी.